मराठा समाजाच्या आरक्षणासाठी नामदार हसन मुश्रीफ नेहमी आग्रही राहिले. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी निघालेल्या क्रांती मोर्चामध्येही ते हिरहिरीनं सहभागी झाले होते. त्यामुळंच अखिल भारतीय मराठा महासंघानं त्यांना विधानसभा निवडणुकीत पाठिंबा दिलाय, असं प्रतिपादन महासंघाचे राज्याध्यक्ष दत्ताजीराव देसाई यांनी केलं. गडहिंग्लज तालुक्यातील कडगाव इथल्या जाहीर सभेत ते बोलत होते.
कडगाव इथं पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या प्रचारासाठी जाहीर सभा झाली. यावेळी नामदार हसन मुश्रीफ, मराठा महासंघाचे राज्याध्यक्ष दत्ताजीराव देसाई, गोड साखरचे chairman Prakash Patade, vice chairman Prakash Chavan, संचालक बाळासाहेब देसाई यांची प्रमुख उपस्थिती होती. पाटबंधारे खात्याची काही महिन्यांसाठी माझ्याकडे जबाबदारी आली तेव्हा आंबेओहोळ, उचंगी, नागनवाडी या प्रकल्पांना निधी दिला. शिवाय प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी विशेष पॅकेज आणलं. आंबेओहोळमध्ये पाणी अडवूनच आपण मतं मागायला आलोय, असं नामदार हसन मुश्रीफ म्हणाले. दळणवळण, पिण्याच्या पाण्याच्या योजना प्रभावीपणे राबवल्या. कागल विधानसभा मतदारसंघात गेल्या पाच वर्षात सात हजार कोटी रुपयांचा निधी आणला. विकास कामांची गती कायम ठेवण्यासाठी पुन्हा संधी द्या, असं नामदार मुश्रीफ यांनी आवाहन केलं. गोड साखर कारखाना अडचणीत असताना पूर्ण ताकदीनिशी मदत केल्याचं त्यांनी सांगितलं. तर मराठा महासंघाचे राज्याध्यक्ष दत्ताजीराव देसाई यांचंही यावेळी भाषण झालं. मराठा आरक्षणाला पाठबळ देणाऱ्या हसन मुश्रीफ यांना मराठा समाजच पुन्हा निवडून देईल, अशी ग्वाही देसाई यांनी दिली. यावेळी सरपंच अर्चनाताई पाटील, उपसरपंच सचिन सावंत, संजय बटकणंदली, सदानंद पाटील, नेताजी पाटील, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष विठ्ठल पाटील, बंटी पाटील, सुदर्शन पाटील, संग्राम घाटगे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.